नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
घटनेची महती अशी कशी होती? घटनेची महती या भारतामध्ये राहणाऱ्याला प्रत्येकाला, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, त्याला समानतेचा अधिकार या भारतामध्ये आहे आणि ते उपकार बाबासाहेबांचे आहे. म्हणून घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, हो घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, कि इनका रोष ना देखो झोपड़ियों में, इनमें क्रांति पलती है. इनका रोष है कि इनका रोष ना देखो झोपड़ियों में, इनमें क्रांति पलती है. बगावत हम नहीं करते, यही तो हमारी गलती है. काश बगावत करते तो क्या करते, मां कसम इस देश में अंबेडकर की घटना ना होती तो सारा देश जला देते, सारा देश जला देते. घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी, जनतेची आई जशी. प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर. आता अमरावती शहरांचा गजर पाहिजे, करणार का? एकदा जोरदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जर या दोन राजांसाठी दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे. दोन राजांसाठी ज्या घटनेमध्ये आपण राहतोय, अधिकार तुम्हाला समानतेचे, जरा सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे. केलेत का? ताला सुरात मळा या दोन राजांसाठी टाळ्या, कारण की त्या राजांमुळे तुम्ही या ठिकाणी आहोत. 1 2 3 गो. हा उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. आवाज टाळ्या. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हा, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हो, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हो, हो,
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.